गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चाललंय काम. सकाळ सकाळ उठली की ही आधी कामं करावं लागतात महत्वाची, आणि मग काय असेल ती बाकीचं. गुरांना पेन मांडायची, पेंडीचं पोतं गुरं तिकडं, पेंडीचं पोतं आहे इकडं, एकदम लांब तिकडच्या घरात. आज सगळ्यांनी एरवाळी उरकले सारखं. ज्ञानेश्वरी केस कोणती करा नाही वल्लीची
केले तेल लावले, तेल लावले.
घरी भांडवल घासायला.
हा.
ओल्या केसांच्या रेग्या आणल्या तर ही घालायच्या, ही करायचं.
मग काय हे?
तुम्ही घाला ना, तुम्हाला कामात सवडच मिळाली मी
हा तर चल तर मी घालते.
राहू दे आता.
केस ओलीची आधी कोरडी कर सगळी.
घालते की.
नाही, जीन्स घातले ना, विण्या घालते जीन्स.
ये लगेच तुझ्या बी घालते.
इन्या घाल नका घालू, जीन्स घातली तर
हम्म.
नाही चांगलं दिसायचं.
बाळा आले दुधाला, बापू गेले दुधा.
अगं बाप दूध आणाय गेले तर अजून आलं नाही, तुम्ही येत्याला.
आता शिकव मी चांगला आणलं असतं
आणि तू बसत वर येतात बापू आता.
जीन्स राहू दे.
देते तुला चिया.
माझं काय बोलायचं होतं लक्षात नाही गेलं.
हा बोल बोल
हा, तुझ्या राहिलं लक्षात.
जाऊ दे, परत लक्षात आल्यावर.
बोल.
हम्म.
गुरांना पेन ठेवायची चालली हो, हे अशी बाहेरची कामं करावं लागतात आधी.
हा, दोन्ही टाइम ठेवते का एक?
एकच
एकच वेळ.
बाहेरची कामं करावं लागतात.
असून दे पोच तरी चार्जिंग असाय पाहिजे. 60% असले तरी काय.
चार्जिंगला लावायची ना मग.
41%, पण ती म्हणती 41% जाऊन येईन की.
नाही लाव चार्जिंगला.
होऊन दे किती पण, 100% असले आपलं काय जातंय.
फोन किती पण असं कसं चाललंय असं सगळं काम मस्तपैकी. स्वयंपाक करत करत हे पण करावं लागतं. गुरं हे असल्यावर सगळं बघावं लागतं. आता आपण गुरांना पेन ठेवायची, अजून मग त्यांना चराय नेऊन बांधायचं, परत ना ऊस तोडायचा, असं सगळं काम आहे. का काय पाहिजे कळू ना? हो काय इथं आहे ती सारखा लागतोय आकडा टाकायला. हो काय इथं ठेवला होता तिथं इथं इथं हे होता की ह्याच्यात
असून द्या, बाय बाय.
जरा दिसला का? रात्री आम्ही आकडा टाकला होता, खाली नेला त्यांनी आकडा टाकला खाली.
काय
काय नाही, सगळ्यांना बाय, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ला
पण सगळे व्हिडिओ 12च्या नंतरच बघते ना होय.
मग असं की काय त्याला जास्त करूस तर तेवढं जात वेळ लागतोच की जायला.
पण आपण गुड मॉर्निंग म्हणतोय.
आपल्यात रेंज नसती एकतर, टायमिंग जातो.
एक 300 MBचा व्हिडिओ टाकायचा म्हटलं तरी एक तास लागतो या.
हा, 1-1.5 तास लागतो.
आणि तसंच ते वायफायचा राउटर ते ते हे पकड नाहीच हे.
ती 5G तर त्याला रिचार्ज मारायचा असं. बाय सगळ्यांना.
5G चालावं लागते ते 4Gचं म्हणून चाला ना. 5G चाला ना, 5G इथं 5G आलं ना, नेटच चाला नाही, 5Gने चाला नाही जिओ तर.
हम्म.